नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाची माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षेबद्दल महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे, स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना माहिती व्हावी की कोणत्या समाज कोणी स्थापन केला आणि कधी स्थापन केला, हा आजच्या व्हिडिओचा प्रमुख विषय आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ब्रह्मो समाजाची स्थापना 1828मध्ये राजाराम मोहन रॉय यांनी केलेली आहे. आदी ब्रह्मो समाज 1865मध्ये देवेंद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे. भारतीय ब्रह्म समाजाची स्थापना 1865 केशवचंद्र सेन यांनी केलेली आहे. यंग ब्राह्म समाज 1923 वी रा शिंदे म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेला आहे. प्रार्थना समाजाची स्थापना 1867मध्ये आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. आर्य समाजाची स्थापना 1875 स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. आर्य समाजाची कोल्हापूर येथील संस्था 1918 रोजी शाहू महाराज यांनी स्थापन केलेली आहे. आर्य महिला समाज 1889 पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेले आहे. सत्यशोधक समाज 1873 महात्मा फुले यांनी स्थापन केलेले आहे. सत्यशोधक समाज कोल्हापूर 1911 शाहू महाराज यांनी स्थापन केलेला आहे. सार्वजनिक समाज 1872 आनंद बोस यांनी स्थापन केलेले आहे. नवविधान समाज 1880 केशवचंद्र सेन यांनी स्थापन केलेले आहे. भारत सेवक समाज 1905 रोजी गोपाल कृष्ण गोखले यांनी स्थापन केलेले आहे. भारत कृषक समाज 1955 पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलेले आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटी 1884मध्ये आगरकर, टिळक आणि चिपळूणकर या तिघांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. डेक्कन सभा ही संस्था 1893मध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे म्हणजेच मगो रानडे यांनी स्थापन केलेली आहे. डेक्कन रयत शिक्षण संस्था 1916 रोजी शाहू महाराज यांनी स्थापन केलेली आहे आणि रयत शिक्षण संस्था 1919 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे. अशा रीतीने आपण विविध संस्थेची स्थापना कधी झालेली, कोणत्या सालाला झालेली आहे आणि कोणी स्थापन केलेली आहे याचा इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आजच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करीत आहोत. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती अपलोड करत असतो. त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होतानाही दिसत आहे. MPSCची कुठलीही नवीन जाहिरात आली तर ती अर्ज भरण्याची तारीख कधीपासून सुरुवात होत आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख कधीपासून होत आहे, याचे देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करत आहोत. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आता अभ्यासमाला वर्ग आपण सुरुवात केलेला आहे मराठी विषयाचा, त्याला देखील विद्यार्थ्यांचा अत्यंत उदंड आता असा प्रतिसाद मिळत आहे.